हातकणंगले तालुक्यातील मौजे पाडळी गावातील जलस्वराज्य योजनेत भ्रष्टाचार करून या योजनेद्वारे ग्रामपंचायतीमधील ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच आणि काही सदस्यांनी योजना गावाच्या माथी मारून शासनाची फसवणूक केली आहे. यामध्ये पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारीही असल्याची तक्रार विद्यमान सरपंच सुजाता पाटील यांनी पंचायत समितीपासून पालकमंत्र्यांच्यापर्यंत केली आहे.
जलस्वराज्य योजना ग्रामपंचायत पाडळी यांच्या ताब्यात नाही, पण तत्कालीन सरपंच यांनी जलस्वराज्य योजना सुरू केली आहे. पाणी पुरवठा सुरू आहे अशी खोटी माहिती शासकीय कार्यालयाला कळवून शासनाची दिशाभूल केली आहे. जलस्वराज्य योजनेच्या लेखाजोखा समितीच्या अध्यक्षा आणि तत्कालीन सरपंच यांनी या काळात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. या योजनेतून एक थेंबही पाणी पुरवठा झाला नाही. केवळ त्या योजनेतील भ्रष्टाचार लपवण्यासाठी ही योजना सुरू असल्याचं वरिष्ठ कार्यालयाला भासून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नवीन निधी मंजूर केला आहे. जलजीवन मिशन योजनेबाबत कोल्हापूर जिल्हा न्यायालयात दावा चालू असताना ग्रामपंचायतीकडे कोणत्याही पद्धतीनं जलस्वराज्य योजना हस्तांतरित केली नसताना जिल्हा परिषदेकडे तत्कालीन पाणीपुरवठा विभागाकडे अधिकाऱ्यांनी संगनमतानं खोटी माहिती, बोगस सह्या करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती पुरवली आहे. संबंधित नागरिकांनी आपल्या बोगस सह्या असल्याची तक्रारही ग्रामविकास अधिकाऱ्यांकडे केली आहे. यामुळं ग्रामपंचायत पदाधिकारी आणि पाणी पुरवठा अधिकारी यांनी संगनमतानं जलस्वराज्य पाणीपुरवठा योजना सुरू असल्याचं कागदोपत्री दाखवून शासनाची दिशाभूल करून 1 कोटी 39 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. तसंच ग्रामीण पुरवठा कार्यकारी अभियंता, हातकणंगले तालुका पाणीपुरवठा उपअभियंता, शाखा अभियंता, ग्रामपंचायत पाडळीकडील तत्कालीन सरपंच आणि सध्याचे काही सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी यांनी केवळ भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशानं प्रशासकीय निधी लाटण्याच्या विचारानं योजना ग्रामपंचायत आणि नागरिकांवर लादत आहेत.